नमस्कार मित्र, आज आपण डायबिटीज विषयीचा आणखी एक पुढचा एक विषय घेऊन आलेलो आहे. डायबेटिक जे पेशंट आहेत त्यांना होणारा त्रास तेच फक्त अनुभवू शकतात. डायबिटीज जर सौम्य लेवलचा असेल किंवा एकदम 200च्या आत जर शुगर लेवल असेल तर इतका त्रास होत नाही, परंतु 250, 300, 400, 500 ज्याची शुगर आहे त्याला भरपूर त्रास होतो. हा म्हणायला तर रोग आहे, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण त्याला गांभीर्याने घेत नाही. ज्यांना डायबिटीज नाहीये किंवा ज्याचा अशा पेशंटशी संबंध नाहीये की ज्यांना डायबिटीज आहे, तर त्या रोगाला फार सिरियसली नॉन डायबेटिक पेशंट घेतो, परंतु ज्याला आहे त्याला त्याच्या वेदना माहिती आहेत. तर हा माझा एक प्रयत्न आहे, कारण की मी सुद्धा कधी ह्या फेजमधून गेलेलो आहे, त्यामुळे मी ह्या विषयावर जास्त व्हिडिओज बनवतो आणि माझ्याकडे जी माहिती आहे, जी वाचनातून आलेली आहे किंवा माझ्या काही अनुभवातून आलेली आहे किंवा जे काय पुस्तकातून जे काही मी वाचलेले आहेत त्याच्यातून आलेली आहे, किंवा ज्यावेळेस जे काही चर्चा होतात, ऑनलाईन ट्रेनिंग होतात, मी बरेचसे अटेंड करतो आणि त्याच्यातून जे काही मला माहिती भेटते मी ती तुम्हाला शेअर करतो. आणि जी माहिती असावी ती सिंपल असावी आणि त्याचा उपयोग करण्यासाठी, ती समजून घेण्यासाठी आणि वापरात आणण्यासाठी ती एकदम सोपी असावी. नाहीतर बऱ्याचशा गोष्टी अशा लोकांपुढे मांडल्या जातात की ज्या स्वतःला करणंही अवघड असतं. तर चला आपण मेन विषयाकडे वळू. मेन विषय हा आहे की एक साधी सोपी एक सरळ एक मेथड आहे ज्याचा तुम्ही जर अवलंब केला तर तुमची शुगर नियंत्रणात राहण्याची जास्त शक्यता आहे. आणि माझ्या मते 70 ते 80% लोकांना ह्याचा डिरेक्ट बेनिफिट होईल. 10-20% लोकांना होऊ शकणार नाही किंवा झाला तरी तो कमी प्रमाणात होईल. तर ती मेथड काय? तर मेथड समजायच्या अगोदर जे डायबेटिक पेशंट आहे ते त्यांना माहीत असतं की ग्लुकोज चं महत्व काय आहे शरीरामध्ये आणि साखरेमध्ये आणि सॉरी रक्तामध्ये. ग्लुकोजचं प्रमाण जर अनियंत्रित झालं, म्हणजे साखरेचं प्रमाण जर अनियंत्रित झालं तर जे होणाऱ्या वेदना किंवा जे होणाऱ्या समस्या आहेत त्यालाच आपण डायबिटीज म्हणतो. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस जेवण करतो, हा जेवण हा एका प्रकारचा असतो. आता महाराष्ट्रीयन लोक जर असतील तर ते चपाती खातात किंवा भाकरी खातात. आता चपाती जी आहे ती गव्हापासून बनलेली असते आणि भाकरी असते बाजरी पासून किंवा ज्वारीपासून. परंतु हे जो घटक आहे तो एकच आहे.
आता आपण जर शरीरशास्त्र जर समजून घेतलं तर ज्यावेळेस आपण जेवण करतो, भाकरी किंवा चपाती खातो, ते आपण खाल्ल्यानंतर त्याचं पचन होतं. आता हा घटक एकच आहे, त्यामुळे त्याचा पचन होण्याचा जो कालावधी आहे तो सारखाच असतो. आता मी एकदम मायक्रो लेवलला जाऊन जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला समजा 20 मिनिटं जेवण करण्यासाठी लागतायत आणि तुम्ही 20 मिनिटांमध्ये तुम्ही समजा 200 घास खातायत चपातीचे, तर त्याच्यामध्ये जो पहिला घास खाल्लेला आहे किंवा पहिल्या 5 मिनिटात जो घास खाल्लेले आहेत आणि लास्टचे जे 15 मिनिटात ते 20 मिनिटाच्या अंतरात खाल्लेले आहेत, तर ह्यांचा डायजेशन पिरियड हा वेगवेगळा असतो. म्हणजे हे नैसर्गिक आहे, जे पहिल्यांदा खाल्लं जाईल ते पहिल्यांदा पचेल आणि जे नंतर खाल्लं जाईल ते नंतर पचेल. परंतु हा घटक एकच असल्यामुळं साधारणतः 2 तासापासून ते 4 तासाच्या कालावधीत ते पूर्ण पचन होऊन जातं. परंतु याचा इम्पॅक्ट हा होतो की त्याचा डायजेशनचा टाइम एकच असल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये ग्लुकोज जे तुम्ही जेवण केलेलं आहे त्याच्यातून जे ग्लुकोज एकाच वेळेला जनरेट होतं आणि ते तुमच्या रक्तात जातं. आणि डायबेटिक पेशंटमध्ये ऑलरेडी की ग्लुकोज नियंत्रणाच्या प्रक्रियेमध्ये बिघाड किंवा अडथळा असल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये त्याचा स्पाइक ग्लुकोजचा येतो. म्हणजे काय, एका एकी तुमच्या शरीरातली ग्लुकोजची पातळी वाढते एकाएकी. आता ह्याच्यावर नियंत्रण कसं केलं पाहिजे? जर एकाच वेळेस जर वाढते तर मग याच्यासाठी काय केलं जातील? पहिला एक मार्ग आहे की आपण कमी खाल्लं पाहिजे. डेफिनेटली जर कमी जेवण केलं तर त्याच्यापासून ग्लुकोज जी निर्मिती होईल ती कमी प्रमाणात होईल आणि तुमचा स्पाइक कमी होईल. हा एक मार्ग झाला. परंतु हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का? आपण जर कमी खाल्लं तर आपल्याला भूक लागेल किंवा जे आपल्या शरीरासाठी जी काही एनर्जी लागणार आहे ती आपल्याकडं असायला तर हवी आहे. ते पॉसिबल नाही. आपल्याला जे काही जेवण लागणार आहे ते लागणार आहे. आपण जर कमी खाल्लं तर त्याचा बी शरीरावर दुष्परिणाम होणार आहे. तर मग दुसरी मेथड कोणती असू शकते की जेणेकरून की तुम्हाला तुमची जी ग्लुकोजचा जो स्पाइक किंवा एकाएकी जी पातळी वाढण्याची जी प्रक्रिया आहे शरीरातली ती कमी करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? दुसरी गोष्ट ही आहे की सर्व जी अन्नधान्य आहेत त्यांची जी डायजेशनचा टाइम आहे तो सेमच आहे का?
सगळ्यांचा सेमच आहे का? समजा ज्वारी घेतली, गहू घेतली किंवा बाजरी घेतली, हे एकाच वेळा <clears throat> त्याचं जे काय डायजेशन आहे ते होतं का? तर त्याचं उत्तर आहे नाही. प्रत्येक अन्नधान्याचा डायजेशन होण्याचा टाइम वेगवेगळा आहे. समजा ज्वारीचा 2.5 तासामध्ये असेल तर गव्हाचा त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि बाजरीचा गहू आणि ज्वारीच्या याच्यामध्ये आहे. तर याच्यामुळं काय होतं की तुम्ही जर मल्टीग्रेन वापरले, मल्टीग्रेन म्हणजे काय, वेगवेगळे प्रकारचे धान्य, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, सोयाबीन किंवा मटकी, मूग, उडीद, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर एकत्र करून वेगवेगळ्या प्रमाणात, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये दोन गोष्टी आपण जर समप्रमाणात मिक्स केल्या तर त्याची भाकर एक कदाचित बनवू शकत नाही. परंतु <coughs> मी एक्सपेरिमेंट करून पाहिलेलं आहे, तर त्याची भाकरी जर बनवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की ज्वारी, बाजरी, गहू हे जे गोष्टी आहेत तुम्ही गव्हाला बाजूला सुद्धा करू शकता. म्हणजे ज्वारी आणि बाजरी किंवा गहू सुद्धा, गहू तुम्ही सेपरेट करू शकता किंवा जरी मिसळला तरी ह्याचं प्रमाण 100-100 ग्रॅम घ्यायचं. म्हणजे 100 ग्रॅम गहू, 100 ग्रॅम बाजरी, 100 ग्रॅम ज्वारी आणि बाकीची जे बी कडधान्य आहेत, गहू आहे, हुलगा आहे, मटकी आहे, सोयाबीन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर यांचं प्रमाण जवस घेऊ शकता. तर यांचं प्रमाण तुम्ही 50 ग्रामच घ्यायचं आहे किंवा 50 ग्रामपेक्षा कमी. हे सगळ्या गोष्टी साफ करून निवडून एकत्र मिक्स करायचे आहेत आणि त्याचं जे काय तुम्ही दळण करून आणायचं आहे आणि त्याची भाकरी बनवायची. बऱ्याच वेळा काय होतं ह्या भाकरीमध्ये, तर ह्या भाकरीला थोडा तुपाचा वापर करावा लागतो, नाहीतर त्याच्यात सॉफ्टपणा येत नाहीये किंवा गरमागरम ही भाकरी खावी लागते. तर तुम्ही जर त्याच्यावर थोडंसं तूप लावलं तर त्याला मऊपणा थोडासा राहतो. आणि ही आता तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की अरे अरे ह्याची टेस्ट कशी असेल, एकदम विद्रुप नसेल. तर नाही, मी हे आत्ता सुद्धा आणि कित्येक वर्षापासून, 2-2.5 वर्षापासून मी याचा वापर करतो. तर त्याची चव एकदम नॉर्मल भाकरी सारखीच असते, एकदम अशी काही बेचव अजिबात नसते आणि ते खाण्यासाठी सुद्धा छान आहे. तर ह्याचा फायदा काय? फायदे बरेचसे आहेत. त्याच्यातला पहिला फायदा की ह्याच्यात तुम्ही जे काय भाकरी खाल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत, म्हणजेच त्यांच्या पचनाचा टाइम हा वेगवेगळा आहे.
पचनाचा टाइम वेगवेगळा असल्यामुळं जे ग्लुकोजची निर्मिती होणार आहे, तुमच्या रक्तामध्ये स्पाइक होणार आहे, तो युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होईल. कारण की तुम्ही समजा एक भाकर खाताय तर ते 100 ग्राम आहे आपण असं मानू, साधारणतः 100 ग्रामच्या आसपास भाकरीचं हे असतं, त्याच्यासाठी पीठ घ्यावं लागतं. तर 100 ग्राम मध्ये तुम्ही जर 10 घटक वापरले असतील तर अंदाजा समजा त्याच्यात 100 ग्राम मध्ये तुम्ही 10 ग्राम ज्वारी वापरली तर जे ज्वारीचा डायजेशनचा टाइम समजा 2 तास 2.5 तास आहे, तर 2.5 तासानंतर तुमच्या शरीरात फक्त त्याच्यापासून जे निर्मित होणार ग्लुकोज आहे, जनरली 1 ग्राम पासून 10 ग्राम पासून 10 ग्रामच ग्लुकोज तुमच्या शरीरामध्ये निर्माण होऊ शकतं. तर ते ग्लुकोजचे जे प्रमाण आहे ते 10 ग्रामच तुमच्या शरीरात येणार आहे. त्यानंतर अर्धा तासांना परत पुढचा घटक असेल ज्याच्यातून ग्लुकोजची निर्मिती होईल, परत त्यानंतर त्या पुढचा ॲटम, त्यानंतर त्याच्या पुढचा घटक. तर त्यामुळं जे तुमच्या शरीरात 100 ग्राम पासून समजा 100 ग्राम ग्लुकोज जे तुमच्या शरीरामध्ये एका पर्टिक्युलर टाइमला 3.5 तासानंतर जे बनणार होतं, तर तुमचा आता तो टाइम काय झाला, 2 तास ते 5 तासाच्या टाइम मध्ये ते 100 ग्राम ग्लुकोज तुमच्या ब्लडमध्ये आता येणार आहे. तर याचा परिणाम काय झाला की जो स्पाइक येत होता तुमच्या ब्लडमध्ये तो आता येणार नाही. तर जर तुमच्या शरीरामध्ये ग्लुकोजचा जो स्पाइक आहे तो जर कंट्रोल झाला आहे तर तुमची शुगर नियंत्रणात राहील आणि शुगर ज्यावेळेस तुमची नियंत्रणात राहील त्यावेळेस डायबिटीजमुळे होणारे त्रास तुमचे सौम्य होतील. आणि हीच प्रक्रिया तुम्ही काही महिने केली, त्याच्याबरोबर तुम्ही थोडी व्यायामाची त्याला जोड दिली, थोडंसं ताणतणाव कमी केला, योग्य वेळ झोपलं, म्हणजे 8 तासाची झोप महत्वाची आहे, पण त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे की तुम्ही कधी झोपता. साधारणतः तुम्ही 9-10च्या आसपास झोपत असाल तर ती योग्य वेळ आहे. नाहीतर कोण 12 वाजता रात्री झोपतं आणि सकाळी 8 वाजता उठतं, याचा अर्थ 8 तासाचा त्यांनी झोप कंप्लीट केलेली आहे. परंतु तरी सुद्धा तुम्हाला जाणवेल की जे 9 ते 10 वाजता तुम्ही जे झोपलं आणि 8 तास कंप्लीट केली आणि रात्री 12ला झोपून 8 तास कंप्लीट केली झोप, तर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर तुम्ही साधारणतः 9-10 जास्तीत जास्त 10:30 वाजेपर्यंत झोपलं पाहिजे.
तर ह्या गोष्टीचा जर तुम्ही अवलंब केला तर ही मल्टीग्रेन एक प्रोव्हन टेक्नॉलॉजी आहे आणि हे काही कोणी बाबा लोकांनी सांगितलेलं नाही, हे सायंटिफिक आहे, शरीरशास्त्रानुसार हे बरोबर मेथडॉलॉजी आहे आणि बरेचसे डॉक्टर, आहार तज्ञ सुद्धा ह्या गोष्टी रिकमेंड करतात. तर माझ्या मते तुम्ही एवढे एक्सपेरिमेंट केलेले आहेत तर हा सुद्धा करून पहा आणि ह्याचा 100% तुम्हाला फायदा होईल. एवढ्या ह्या चांगल्या अशा एका विषयावर तुम्ही माझ्या मते की विचार करायला हवा आणि ते तुम्ही इम्प्लिमेंट करा. इम्प्लिमेंट केल्यानंतर तुम्हाला फायदा होणार आहे. बऱ्याच लोकांना झालेला आहे, तुम्हाला सुद्धा होईल. याच्यामध्ये असं काही म्हणजे अवघड किंवा तुम्हाला त्रासदायक अशी कोणतीही गोष्ट नाहीये. तर आजचा विषय आपण हा इथंच थांबू. Thank you.